स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, NEET, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. वाचन संस्कृती कमी होत असल्याशी आपण सहमत नसून नॅशनल बुक ट्रस्टने घेतलेल्या ग्रंथ प्रदर्शनात गत 2 वर्षात कोट्यवधी रुपयांची पुस्तक विक्री झाल्याचे दिसून आले. राज्यभरात वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी प्रयत्न करून पाठबळ देऊ, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. SANGLI ग्रंथोत्सव 2024च्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. कच्ची जैन भवन येथे आयोजित या ग्रंथोत्सवास खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य अविनाश सप्रे, सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. SANGLI जिल्ह्याने अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रंथोत्सवाचे आयोजन केल्याबद्दल अभिनंदन करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, नॅशनल बुक ट्रस्टने गतवर्षी आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनात 400 स्टॉल लावण्यात आले होते. गतवर्षी जवळपास 2.5 लाखांहून अधिक साहित्यप्रेमींनी या प्रदर्शनास भेट दिले व 11 कोटी रुपयांची पुस्तक विक्री करण्यात आले. चालू वर्षी या प्रदर्शनात 800 स्टॉल लावण्यात आले आणि 40 कोटी रुपयांची पुस्तक विक्री करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर प्रायोगिक तत्वावर कायमस्वरूपी पुस्तक प्रदर्शन, त्याच ठिकाणी पुस्तक प्रकाशन व आवश्यक सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असेही त्यांनी सांगितले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, ग्रंथालय अधिनियमात बदल करून ई पुस्तक संज्ञा स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे ग्रंथालयांना ई पुस्तक खरेदी करण्यास वाव मिळाला. त्यामुळे वाचन संस्कृती घटते यावर चिंतन करण्यापेक्षा खऱ्या वाचकांवर लक्ष केंद्रित करून त्यांची संख्या वाढविण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद करावेत. आपली स्वतःची 6 फिरती वाचनालये पुणे व कोल्हापुरात कार्यान्वित असून SANGLIतही फिरत्या वाचनालयाची संकल्पना साकार करावी, वाचन विश्व समृद्ध करावे, अशा ग्रंथ प्रदर्शनातून पुस्तक खरेदी करून जिल्हा परिषद शाळांना ती भेट स्वरूपात द्यावीत, असेही ते म्हणाले.
यावेळी पुस्तक विक्री वाढावी यासाठी प्रकाशक व पुस्तक विक्री संस्थांच्या सवलतीत भर म्हणून पालकमंत्री यांनी स्वतः 10% सवलत जाहीर केले. ग्रंथोत्सव 2024मध्ये विक्रीच्या पावत्या ग्रंथालय अधिकाऱ्यांकडे सादर केल्यास सवलतीची 10% रक्कम आपण वैयक्तिकरित्या देऊ अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. त्यामुळे पुस्तकप्रेमींचा फायदा होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन विठ्ठल मोहिते यांनी केले, तर आभार अमित सोनवणे यांनी मानले. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी पुस्तक प्रदर्शनास भेट देऊन पाहणी केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ग्रंथदिंडी पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने या 2 दिवसीय SANGLI ग्रंथोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले. ग्रंथदिंडी, ग्रंथविक्री, विविध साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन यामध्ये करण्यात आले. यावेळी ग्रंथालय कार्यालयाचे अधिकारी, जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांचे पदाधिकारी, ग्रंथप्रेमी, साहित्यरसिक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.